shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अवतार मेहरबाबांच्या समाधीस्थळी 56व्या अमरतिथी सोहळ्यात शुक्रवारी दुपारी 12 वाजता 50,000 मेहरप्रेमींनी मौन पाळले. बिगिन दी बिगिन ही धून 11:45 वाजता वाजवण्यात आली. यानंतर नगर सेंटरतर्फे मेहरधून म्हणण्यात आली. मौनास दुपारी 12 वाजता सुरुवात झाली. यावेळी सर्वत्र शांतता होती. 15 मिनिटांनंतर अवतार मेहरबाबा की जय या जयघोषात मौन सोडण्यात आले. अमरतिथी सोहळ्यानिमित्त मेहरबाद येथे देशभरातून गेल्या 2 दिवसात दर्शनासाठी 70,000 भाविक दाखल झाले आहेत. शहर प्रमुख उद्धव ठाकरे गटातील 12 नगरसेवक व आजी माजी पदाधिकारी असे 40 जण गुरुवारी शिंदे गटात डेरे दाखल झाल्याने नगर शहर ठाकरे गटाला खिंडार नव्हे तर भगदाड पडले आहे. एकेकाळी नगर शहर हा शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जायचा. या मतदारसंघातून सलग 5 वेळा आमदार, 4 महापौर आणि शेकडो आजी माजी नगरसेवकांची फौज असा ठाकरे गटाचा डामडौल होता. परंतु सध्याच्या घडीला अवघे 6 नगरसेवक पक्षात उरले आहेत. तेही किती दिवस राहतील याची निश्चिती नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात ठाकरे गटाला बालेकिल्ल्यातच अस्तित्वाची लढाई लढावी लागणार आहे. रुई छत्तीसी स्टेशन अंतर्गत दहिगाव, साकत खुर्द, शिराढोण, वाटेफळ अशा अनेक गावात सध्या श्री फेज वीज पुरवठा वारंवार खंडित होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होत आहे. रब्बी पिके संकटात आली आहेत. येत्या 2 दिवसांमध्ये या सुधारणा न झाल्यास 5 फेब्रुवारीला अहिल्यानगर टेंभुर्णी महामार्गावरील दहिगाव येथे या परिसरातील शेतकरी सकाळी 10 वाजता रस्ता रोको आंदोलन करणार आहेत. निवेदन महावितरणाला दिले आहे. यावेळी दादा दरेकर, सुनील मस्के, जयंत शिंदे, पराजी माने, महेश मस्के, राहुल पोटरे, विश्वनाथ शिंदे आदी उपस्थित होते. महाविद्यालयीन युवती या देशाचे भविष्य आहे. त्यांना फक्त शिक्षण नव्हेच तर त्यांची सामाजिक, मानसिक व शारीरिक क्षमताही वाढवणे महत्त्वाचे आहे. समाजकार्याचे शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थिनींनी निर्भय बनले पाहिजे असे मत IMS महाविद्यालयाच्या ग्रंथपाल डॉक्टर स्वाती बार्नबस यांनी व्यक्त केले. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ व BPHE सोसायटीचे CSRD समाजकार्य महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने महाविद्यालयीन विद्यार्थिनींसाठी विद्यार्थी कल्याण मंडळामार्फत निर्भय कन्या अभियानाअंतर्गत विशेष कार्यशाळेचे आयोजन केले होते. भारत हा तरुणाईचा देश म्हणून ओळखला जातो. त्याच तरुणाईच्या देशात कधीकधी ज्येष्ठांचे वय झाले म्हणून त्यांना अडगळीत टाकले जाते. त्यांच्या आरोग्याकडे देखील दुर्लक्ष केले जाते. मात्र शासनाने त्यांच्यासाठी जेरियाट्रिक क्लिनिक योजना सुरू केली आहे. जिल्हा रुग्णालयात 2024-25 वर्षात 5,000 जणांनी या आरोग्य सेवेचा लाभ घेतला आहे. जिल्हा रुग्णालयात 2024-25 वर्षात 5,000 जणांनी OPD मध्ये येऊन उपचार घेतले आहेत. यामध्ये 1,766 जणांना ॲडमिट करून घेण्यात आले, तर 2,175 ज्येष्ठ रुग्णांना विविध साहित्याचे वाटप करण्यात आले. तसेच 3,336 जणांच्या लॅब टेस्ट करण्यात आल्या आहेत, अशी माहिती जिल्हा रुग्णालयाकडून देण्यात आली आहे.
शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.